मैनाबाई दुपारचं जेवण करून थोडी झोप काढू म्हणून लवणली होती आणि तितक्यातच स्वयंपाकघरातून तिला क्षीण आवाज ऐकू आला. हो, तो सुमेचाच आवाज होता. नवी नवरी सुमा, लग्न होऊन जेमतेम सहा महिने झालं असावं. त्यातून सांगत होती, ओ आत्या, आत्या, अहो काय करताय तुम्ही? अहो इकडे या ना जरा. अहो मला तुमच्याशिवाय करमत नाही आणि तुमच्याकडून खूप काही शिकायचंय मला. हो अहो आत्याबाई, तुम्हीच आता माझ्या गुरु आहात, या ना लवकर. तुम्हाला जेवल्यावर थोडा चहा लागतो ना, म्हणून आदान ठेवायचं होतं, पण जळले तो स्टो मला ते समजतच नाही त्यातलं काय. त्यातलं रॉकेल संपलंय, तो कसा पेटवायचा, ते रॉकेल कसं भरायचं ते मला काय बी कळलं नाही बघा. मी स्टोव पेटवते, पण तुम्ही सांगा मला कसा पेटवायचा ते. अगं सुमा, हे बघ, मी जेवायच्या आधी रॉकेल भरलंय, तो पेटवून बघ, मी जरा शेजारी जाऊन येते. इतकं बोलून मैनाबाई घराबाहेर पडल्या. बरं आत्या, तुम्ही मग लवकर या, मी चहा बनवून तयार ठेवते, या लगेच चहा प्यायला तुम्ही, असं म्हणत तिनं काडी पेटवली आणि एकदम ओरडली, आत्या, आत्या मला वाचवा, आत्या. बस इतकेच किंकाळी हवा चिरत गेली आणि देह कोळसा व्हायला लागला. थोड्याच वेळात सगळं सुन्न, सगळं शांत, विदीर्ण, निर्जीव देह फक्त उरला. ओ मैनाबाई पुन्हा एकदा झोपेतून घाबरून उठल्या. त्यांना दरदरून घाम आला होता. डोळा अतिशय भेदरलेलं दिसत होतं. रोज रोज त्यांना हे स्वप्न पडत होतं आणि रोज असंच त्या किंचाळून उठत होत्या. विन्या, मैनाबाईचा गोरापान लेक, अगदी नक्षत्रासारखा. कधी उन्हात गेला तर तो लालबुंद व्हायचा. सगळ्यांचा लाडका, अर्ध्या गावातील पोरीचा जणू लाली लिपस्टिक हिरोज. तसं असलं तरी हा पट्ट्या मात्र लाजाळूच झाडच होता. विन्या सातवीत असताना एकदा वर्गातील सरीनं त्याला चोरून डोळा मारला तर हा पट्ट्या पोरीसारखं मुळूमुळू रडत घरी गेला होता. सरीला तो म्हणत होता, थांबा सरे, तुझं नाव आईला सांगतो, बघतो आता, आईलाच नाव सांगतो तुझं. त्यानंतर सुद्धा आठवडाभर गायब होता शाळेतून. नजर चोरत होता. त्याला कसनुस होत होतं. सगळे पोरं त्याला चिडवत होते. हा, पळून पळून पळणार कोण? भित्रा, बागुबाई, विन्या, आणखीन कोण?
नंतर एकदा पारीनं पुन्हा त्याला डोळा मारला. तसा त्याचा शरमून वरमून तो लाली लाल टोमॅटो सारखा झालेला त्याचा चेहरा हा सगळा रडवेला झाला होता. पुन्हा एकदा आईला नाव सांगतो म्हणून त्यानं घराकडे जी धूम ठोकली. त्यानंतर कधी तो शाळेत गेलाच नाही. आता तो शेतातच राहायला लागला होता. स्वतःला कोंडून ठेवायला लागला होता. खरं तर त्याला गर्दी, लोक यांचा तिटकाराच यायला लागला होता. अंतर्मुख झाला होता. शेतातच रमायला लागला आणि तिथंच आपला आनंद शोधायला लागला. एक राजमेंढ लेकरू, आई बापाला काही कळायला मार्ग नव्हतं. याचं पुढं कसं व्हायचं? तशी घरची बरी शेती होती, त्यामुळे घरात नाही म्हणायला सोबत होतीच. पण याच्या एकलकोंड्या स्वभावानं गावकरी मात्र त्याला मतिमंद समजायचे आणि त्याचं लग्न जमत नव्हतं. विनेला खरं तर माणसांची मनात भीती बसली होती आणि महत् प्रयासानं त्याला एक मुलगी सांगून आली होती, सुमा. सुमा लहानपणापासून तालुक्याच्या गावात वाढलेली. दोन भाऊ दोन भाऊजया. तशी ती नाकी डोळी छान होती, पण रंग मात्र थोडा काळा होता, जणू काळी मैना. तिच्या मैत्रिणी सुद्धा तिला काळी मैना म्हणूनच चिडवत असत. हा, कोण करील बाया काळी सोबत लगीन? होय, डांबरासारखाच नवरा मिळेल हिला. पण म्हणून भावजया सुद्धा तिचा नेहमी पान उतारा करत. आई वडील लहानपणीच वारल्यानं भावानेच लहानापासून सांभाळलं. तशी ती भावांची लाडकी होती, पण भावजया पुढं त्यांचं काही चालायचं नाही. जितक्या लवकर तिचं लग्न होईल हेच त्या बघत होत्या. म्हणून तर वयाच्या पंधराव्या वर्षी त्याने तिच्या लग्नाचा घाट घातला विण्यासोबत. तो वेडसर असला तरी सदन होता, राजबिंडा होता. भावाने सुमाच्या लग्नात कशाची कमी केली नव्हती. पैसा अडका दाग दागिनं अगदी कशाचीच कमतरता केली नाही. आपल्या काळ्या असणाऱ्या बहिणीला राजकुमारासारखा नवरा भेटला म्हणून लग्न व्यवस्थित आनंदानं पार पाडलं. नाही म्हणायला इथं मैनाबाई थोड्या मात्र नाराज होत्या, कारण काळी सून आली होती म्हणून. पण ती इतकं सोनं नाणं घेऊन आली होती म्हणून तीही मूग घेऊन गप्प होती. पाहुणं रावळं परतलं होतं. लग्न छान झालं होतं. लग्न झालेल्या दुसऱ्या दिवशीच सुमा आत्याला म्हणाली, ओ आत्या, मला चहा द्याल का? आता मात्र मैनाबाईच्या संयमाचा बांध फुटला. लगेच आपल्या तोंडाचा पट्टा चालू केला. अगं काय ग ए काळे तोंडे, काय लाज शरम काय हाय का नाही तुला ग? तू सासूला चहा मागते? अगं काय बापाचं घर समजली का काय ग तू? आणि तितक्यात विन्या लगेच म्हणाला, ए आई, काय झाले ग? का सकाळ सकाळ उठवट करते?
झालं. त्यावर मैनाबाई अजूनच शिरल्या. जरा ओरडतच म्हणाल्या, मायो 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 मायो, देवा बया बया, अरे काल आलेल्या पोरीनं जादूटोना केला का काय? माझा लेक मला जिंदगानीत कधी उलट बोलत नव्हता, लगेच फिरला. अरे देवा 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 देवा. तशी सुमा एकदम कावरी बावरी झाली. नाहीतरी पंधरा वर्षाची कोमल पोर होती ती. ती म्हणाली, आत्या, अहो मी घरी कधीच काम करत नव्हते हो, मला कोणी शिकवलंच नाही. बर तुम्ही मला शिकवा ना आता, मग मी शिकेन हळूहळू सगळं. मैनाबाईचा राग मात्र काही शांत होतच नव्हता. रोज रोज तिला घालून पाडून बोलायच्या, अगं तुझ्या आईनं तुला काही शिकवलं का नाही ग? कसळ बांधली आमच्या गळ्यात धोंडा? आई तर नाही, पण भाऊजांना काय अक्कल आहे का नाही? का शिकवली का नाही थोडी तिने? हे महिनाभरात गल्लीतून गावात पसरलं होतं. सासू सुनाचं हे भांडण लोकांना चगायला चांगलाच विषय भेटला होता. वाद विकोप्याला जात होतं. सुमाच्या भावाने बायकोच ऐकून बहिणीची साथ सोडून दिली होती. विन्यानं या वादाला कंटाळून शेतात राहण्याचा निर्णय घेतला आणि तो निघून गेला. पण गाव पंचांना बोलावणं झालं. पंचायत बसली. सुनेला स्वयंपाक पाणी काहीच येत नाही म्हणून मैनाबाईनं विषय मांडला. पंचाने दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेतलं आणि पोर लहान आहे म्हणून सुमाला सासूबाईनं रोज स्वयंपाक घरकाम शिकवावं म्हणून पंचांचा निर्णय सहमतीनं मान्य केला. खरं तर हा निर्णय मैनाबाईला मान्यच नव्हता, तो आवडलाच नव्हता. खरं तर सुमाला घराबाहेरच काढायचं होतं तिला, पण पंचांपुढं नाईलाज होता. आता मैनाबाईची सुमाला रोज शिकवणी सुरू झाली. सुमा सुद्धा हळूहळू आता रमायला लागली. एक दोन महिना झालं सगळं व्यवस्थित होतं, वादविवाद नव्हतं. सगळी कामं सुमा मन लावून शिकत होती. जालोट सडा सारवण अगदी सगळं. चुलीचा धूर सुमाला सहन होत नव्हता म्हणून सासूबाईनं स्टोव्ह घेतला. सुमाला त्यामध्ये रॉकेल भरता येत नव्हतं म्हणून ती मैनाबाईची मदत घेत होती. सगळं काही ठीक होतं. आणि त्यातच एका दुपारी मैनाबाईला चहाची तलप लागली. त्याने सुमाला चहा बनवायला सांगितला. ओ आत्या, अहो स्टोव्हमधलं ते तेल संपलं या, ते टाकून द्या, मला नाही जमत, असं सुमा म्हणाली. आणि त्यावर आत्या लगेच म्हणाली, अगं सुमा, हे बघ बाయ్या, आताच भरलंय मी, तू पेटवतो. आणि आणि एकदम भडका पेटला. आत्या वाचवा, आत्या वाचवा म्हणून टाहो असं मंद चिरू लागला होता. सगळीकडे धूर आणि जाळ. भर दुपारी गावात कोणीच आणि तेव्हाच घात झाला होता.
सुमाच्या शरीरानं आग धरली होती. आधीच काळी असलेली तिची काया कोळशात बदलली होती. ती कोसळून गेली. मैनाबाईनं आपला डाव साधला होता. सुमाच्या रंगाचा, गुणांचा आणि आपल्या झालेल्या अपमानाचा तो आज अंत झाला होता. भडका झाला तेव्हा मी घरी नव्हतेच हे मैनाबाईनं सिद्ध केलं होतं. तो अपघात ठरला होता. पण खरंच हे असंच होतं? नक्कीच नाही. गेली काही महिने स्वप्नात रोज सुमा येत होती मैनाबाईच्या. ते शरीराचं गोळं, ती जळालेली काया, अगदी रोज. मैनाबाई पार भेदरून गेली होती. आज दुपारी सुद्धा ते स्वप्न पडलं. त्या घामाघूम झाल्या. आत्या, आत्या मला करमत नाही हो तुमच्याशिवाय. खरंच हो आत्या, चहाची तलप आली मला. या ना, मी चहा बनवते लगेच. सुमाचं हे शब्द डोक्यात पिंगा घालत होतं आणि त्याच तिरीमिरीत मैनाबाई उठल्या. खरं तर भ्रमिष्ट अवस्थेतच होत्या त्या. त्या आत गेल्या चहा बनवायला. स्टोव्हऐवजी स्वतःवर रॉकेल ओतून घेतलं आणि एकदम काडी पेटवली. जशी सुमाच्या अंगावर काडी टाकली होती अगदी तशीच. एका निष्पाप जीवाला नीतीनं न्याय दिला होता. आज एक कोमल कळी सुखावली होती. वर कुठेतरी आनंदात, कुठेतरी आनंदात.